तिथून वर गेले स्वतः बघा. माणूस आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज एक सर्वात मोठी दुर्घटना घडली आहे. ती म्हणजे जे काही मावळ तालुका आहे आणि त्या ठिकाणी जे काही कुंडमाळा आहे या ठिकाणी जे काही इंद्रायणी नदी आहे त्या ठिकाणी एक खूप जुना आज एक म्हणजे पूल हा कोसळून पडला आहे. आणि जे आज रविवार असल्यामुळे त्या ठिकाणी भरपूर हे पर्यटक म्हणजे पाहण्यासाठी जात असतात किंवा पर्यटन करण्यासाठी जात असतात आणि अचानक तो आज ब्रिज कोसळला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ हे 25 ते 30 हे पर्यटक वाहून गेल्याची म्हणजे बातमी समोर आली आहे. हा दुसरी गोष्ट म्हणजे जे काही आपला हे केंद्र सरकार असो किंवा हे महाराष्ट्र सरकार असो, हे म्हणजे ज्यावेळेस तहान लागल त्यानंतरच विहीर म्हणजे खोदते, असा काही प्रकार आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा जे काही केंद्र सरकार आहे किंवा कुठलंही गव्हर्नमेंट असो किंवा कुठल्याही पक्षाचं सरकार असो, ते हेच करताना दिसतं. कारण कसं आहे, तुम्ही बघू शकता का 2 दिवसापूर्वीच जे काय अहमदाबाद मध्ये जे काय प्लेन क्रॅश झालं त्याच्यामध्ये जवळजवळ 241 जणांचं म्हणजे हे जीव गेला आहे किंवा ते प्लेन क्रॅशमुळं मोठा ब्लास्ट झाला आहे. हे एक म्हणजे ते घटना ताज्या असतानाच आज एक आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये ही घटना घडली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे काही जुना पूल होता तो खूप जुना म्हणजे खूप जुना होता आणि प्रशासनाने ह्याकडे दुर्लक्ष केल्यामुळं ही घटना घडली आहे. आणि नक्की जे काही हे त्याच्यामध्ये अजून म्हणजे एक्झॅक्ट आकडा समोर आला नाही की किती म्हणजे बेपत्ता पर्यटक झालेत किंवा अजून किती हे म्हणजे पर्यटक हे मृत्यू पावलेत, अजून एक्झॅक्ट आकडा समोर आला नाही. पण एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे म्हणजे किती आपलं जे काही प्रशासन आहे किंवा हे आपलं जे सरकार आहे किती म्हणजे निष्काळजीपणाने हे काम करत असतं. जो जुना ब्रिज होता त्याच्यावरून गाड्या ये जा करायच्या आणि तो ब्रिज होता ना तो एकदम म्हणजे हे करायचा म्हणजे व्हायब्रेट व्हायचा जाताना आणि त्याच्यामुळं हे जे काही ब्रिज होता तो आज कोसळला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या आधी प्रशासनानं त्या ठिकाणी म्हणजे जे फलकसुद्धा लावले होते नो एंट्रीचे किंवा वेगवेगळे जे काही फलक लावले होते, पण त्यांच्याच म्हणजे दुर्लक्षित केल्यामुळं तो हे आज जे काय पर्यटक आहे त्यांनी आपला जीव गमावला आहे किंवा ते वाहून गेले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सध्या 2 ते 3 दिवस झाला भरपूर पाऊस असल्यामुळे जे काही इंद्रायणी नदी आहे ते खूप म्हणजे ओव्हरफ्लो होत आहे आणि त्याच्यामुळं जे काही हे जे काही पर्यटक आहेत ते आणि त्या नदीमध्ये मोठे मोठे खड्डे असल्यामुळे त्याच्यात म्हणजे जाऊन अडकल्याची सध्या म्हणजे माहिती समोर येत नाही. दुसरी गोष्ट अशी की म्हणजे हे जे आपल्या म्हणजे लोकांचे जीव जात आहेत त्याला कुठेतरी आपलं गव्हर्नमेंट किंवा आपलं जे काही प्रशासन आहे ते सुद्धा जबाबदार आहे. किंवा अशा जर निष्काळजीपणाने जर काम करत राहिलं किंवा जर दुर्लक्ष केलं तर हे असेच आपले जे काही जनतेचे हाल आहेत ते होत राहणार आहेत. तर असो, आणि आता कसं आहे, आपले जे काही संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांचे येत्या 5 ते 6 दिवसामध्ये त्यांचं म्हणजे पालखीचं पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहे. त्या दृष्टीने सुद्धा हे जे काय प्रशासन आहे किंवा आपलं जे काय महाराष्ट्र सरकार आहे ते कोणते पावले म्हणजे उचलणार आहे किंवा कुठले निर्णय घेणार आहे त्यांच्या म्हणजे एक सुरक्षेचे त्याच्या दृष्टीने ते पाहणं गरजेचं आहे. तर जे काय आज मित्रांनो हे जे काय पूल कोसळला तो फार म्हणजे जुना होता. जर तो पूल जुना असल्यामुळे किंवा ज्यावेळी प्रशासनाने तिथे म्हणजे फलक लावले होते तो त्याआधीच त्याच्यावर जर त्यांनी जर कारवाई केली असती किंवा तो म्हणजे ब्रिज तो जर त्या ठिकाणी पाडून दुसरा जर म्हणजे लोकांसाठी जर येण्या जाण्यासाठी जर त्यांनी जर तयार केला असता तर आज कुठंतरी ते आपले जे काही पर्यटक ते वाहून गेले किंवा जे मृत पावले त्यांचा कुठेतरी आज जीव वाचला असता. हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर असं बघू, तर जे काही ब्रिज कोसळला आहे ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच प्रशासन चुकीच्या पद्धतीने काम करते किंवा सरकार कुठेतरी चुकीचे निर्णय घेते किंवा जनतेकडे दुर्लक्ष करते, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.